नमस्कार मंडळी, खिलार साम्राज्य चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि खिलार साम्राज्य चॅनल हे अत्यंत दुर्मिळ व दडलेलं जे काही खिलार आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. सध्या आपण एक जातीवंत काजळी खिलार वळू पाहतोय. सध्या मालकाच्या सांगण्यावरून सहा दाती वळू आहे आणि आपण अत्यंत दुर्मिळ ठिकाणी म्हणजे जिथं जाण्यासाठी हायवेपासून एक दहा किलोमीटर, त्यांच्यापासून हायवे दहा किलोमीटर अंतरावर आहे. आणि सध्याच्या घडीला काजळ्यामध्ये एक गरम रक्ताचा वळू आपण म्हणू तर गरम रक्ताचा आहे ते, त्यासाठी आपण इथे एक खास त्यांची मुलाखत घेण्यासाठी आलेलो आहोत. आणि दडलेले जी काय खिलार संगोपन आहे, जी काय अं, थिटे अण्णा पाटील, अण्णा थिटे पाटील त्यांचं नाव आहे आणि त्यांच्या दारातलं जे काय गोधन आहे ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि सध्या तर मालक नमस्कार.
नमस्कार.
हे जे काय वळू संगोपन आहे ते वळू संगोपन तुम्ही किती दिवसापासून करता?
हे आमचा पिढीजात व्यवसाय आहे. मध्यंतरी एक पाच दहा वर्ष बंद होतं, पण खानदानी नाद असल्यामुळं परत फिरून आम्हाला नाद, रक्तातच नाद असल्यामुळं ह्याचा नाद आम्हाला आहे आणि आम्ही संगोपन करतोय.
हा, आता सध्याचा जे काय काजळी खिलार वळू आहे त्याबद्दल जरा आम्हाला जरा थोडक्यात माहिती द्या.
ह्याची माहिती अशी म्हणजे ह्याची कानकळ अशी, ह्याचा शिंग शिंगाचा काटेकोरपणा, शिंग सरळपणा, परत शिंगाची काजळी, नाकाची काजळी, डोळ्याची काजळी आणि कापडाला अगदी कॉटनच्या कापडासारखा पांढरा शुभ्र, परत शिपूट गोंडा बारीक, टाचलांडा बैल जी शर्यतीसाठी पळण्यासाठी लागतो त्या पूर्णपणे जशीच तशी ठेवण असणारा बैलातली ह्याची ठेवण आहे आणि प्रदर्शनाला बी ही बैल चालतो.
हा, बर. सध्याच्या घडीला आता म्हणजे किती जाती वळू आहे आता सध्या?
हा आता सायदाती वळू आहे.
सहा जाती.
सायदाती
सहा जाती आहे. कुठून खरेदी केला काय असं याबद्दल जरा?
हे आपण कराडवरून आणला होता.
हा
कराडच्या युवराज महाडिक त्यापासून आपण घेतला होता.
हा
ह्याची वंशावळ अशी की ह्याचा बाप युवराज पासला हिर्या आणि ट्रिपल चॅम्पियन महुदाची मेटकऱ्याची जी गाय आहे त्या गाईचं वासरू, म्हणजे आईकडून आणि बापाकडून बी पूर्ण काजळी रक्तातला बैल.
हम्म. हा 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 दूध वंशावळीमध्ये ह्याचं काय म्हणजे वासरे?
दूध वंशावळीत वासरं ह्याची अशी की ह्याच्या आईला साडेतीन चार लिटर एका टायमाला दूध भरतंय, अशी वंशावळ आहे ह्याच्या.
हा
म्हणजे आईच्या खानदानात दुधाचीच वंशावळ आहे ह्याची आई आहे ती.
हा.
मग आता ती आईचं गुणधर्म काहीतरी ह्याच्या पोटच्या कालवडीत येणारच की.
आणि सध्या तुम्ही आणून किती दिवस झाले त्याला?
आपल्याकडे आलेलं एक तीन महिने झालं बैल.
तीन महिने. आप आपल्या परिसरात किती गाय भरवलं तुम्ही?
एक तीस गाई मेंटेन केल्यात आपण ह्या वळू करून आपल्या परिसरात आल्यापासून तीन महिन्यात.
बर, आता सध्या कन्फर्म आहेत गाय तीस गाय.
हा, आता कन्फर्म आहे तीस गाई.
गायींचं प्रमाण म्हणजे तुमच्याकडे का वळू माहित नाही असं तुम्हाला?
अजून वळू माहित नाही भागात, म्हणजे इकडल्या भागाला काजळीचाच नाद आहे, पण वळू मालकांचं असं म्हणणं आहे की कोसा वळू जास्त चालतो म्हणून लोक कोसा इकडे प्रसार जास्त जास्त करते ती.
हा हा हा
पण ह्या भागात काजळा वळू नव्हता, अजून लोकांना माहिती नाही, त्याच्यामुळे जरा गायींचं प्रमाण कमी आहे. आता जसं जसं बैल माहिती व्हायला लागलाय तसं तसं गायी वाढायला चालू झाले.
आणि काय खुराकामध्ये काय खुराक व्यवस्थापन कसं असते?
खुराक व्यवस्थापन ह्याला सकाळचं एक दोन लिटर दूध असते आणि एक टाइम संध्याकाळी चुरा पेन, मकाचा भरडा, गव्हाचं पीठ असते.
बर, काय काय जण खुराक दोन टाइम देते, तुम्ही एक टाइम कसं काय असतं?
एक टाइम खुराक देण्याचं कारण म्हणजे बैल वैरण खात नाही. दोन टाइम खुराक जर दिला तर बैल वैरण खात नाही.
हा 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 हा
नुसता खुराकावर बैल जर सांभाळला तर शरीराला धोधवा येऊन बैल पॅक होण्याची शक्यता जास्त असते, त्याच्यामुळे एक टाइम खुराक असतो त्याला.
हा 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 दोन लिटर दूध कशाचं असतं?
म्हशीच असते दूध त्याला.
म्हशीचं. सध्याच्या घडीला आता म्हणजे त्याबद्दल जरा त्याचं वर्णन करा. काजळ्यामध्ये तुम्ही म्हणला ही काळ आहे ती काळ आहे, पण काजळ्यामधलं तुमचं जे काय वर्णन आहे, तुमचा जे काय अभ्यास आहे, तुमचा अभ्यास सांगा आम्हाला.
काजळ्यातला बैल म्हणजे खुराला काळा असतो, डोळ्याला काजळी असते. डोळ्याला काजळी असलेल्या बैलाला आमच्या आजोबा पंजोबापासून सांगणं की जो बैल डोळ्याला काजळा असतो त्या बैलाला आर होत नाही डोळ्यात. डोळ्यात ज्या बैलाला काजळी असते त्या बैलाला आर होत नाही. परत खुराला बैल काळा असल्यानं काटक जमिनीवर बिगर पत्रीचा बैल चालतो, म्हणजे बोहरा बैल गाजरा बैल असला तर त्याला पत्री मारावी लागते.
हा
तसा पायाला मजबूत राहणारा काजळ्यातला बैल आला. आणि निष्कृष्ट पद्धती या चाऱ्यावर सुद्धा तग धरून राहणारी जात, अतिशय चपळ.
हा हा हा
आता पन्नास पन्नास सोन्या जर आपण बघायला गेलो तर त्या बैलाचं वय आता साधारण पंधरा वर्ष या पुढे गेला असेल तरी बी बैल अजून गाडी जर पळायला सोडला तर नंबरात गाडी पळती. काजळ्यातला बैल असल्यामुळे टिकून राहिलाय. काजळ्यातला बैल पळायला निघाला का शेवटपर्यंत टिकून राहतो. तसं तुमची म्हैसूर झालं, कोस झालं, धनगरी कोसा झालं, पळतंय पण एक दोन वर्ष पळलं का पुन्हा रिवर्स येतंय. तसं शेवटपर्यंत दम धरून राहणारी जात म्हणजे काजळी आली.
हा आणि व्यायाम काय देतो व्हायला?
व्यायाम म्हणजे आम्ही आवताला एक तासभर झोपतो, परत नंतर न गाडीला असतोय.
बर, ह्याला
हा, ह्याला ह्या छकड्याला बी असतोय, खोंडा संग फेरा टाकायला असतोय.
बर,
हम्म.
सध्या आता म्हणजे वर्णन अजून म्हणजे पारख सांगा.
ह्याची पारख म्हणजे कानाचा काटेकोरपणा, शिंगाला गोल गरगरीत, नंतर न शिंगाला फुल काजळी, नागपुडी काजळी, खुरं काजळी.
हा हा
आणि डॉक्टरी पॉइंट जर म्हणलं तर अंडाला ज्याची काजळी असती म्हणजे अर्ध्या अंडाई काजळी म्हणते, त्यातलं डॉक्टरी पॉइंट ह्याला सगळं आहेत प्रदर्शनला चालणार.
आता स- ह्याच्या आधी म्हणजे काय वळ होते का तुमच्याकडे?
ह्याच्या आधी माझ्याकडे कोशातली वासरं होती, पण मी कधी सायदाती जुळेपर्यंत बैल ठेवत नव्हतो.
हा
बैल चौशा रांगात आला का पैसे झाले का पैसे करून घ्यायचो मी.
हा
पण ती काय झालंय आता काजळ्यातलं पूर्णपणे संपुष्टात आलंय, त्याच्यामुळं काजळ्यातला उठलेली वस्तू म्हणून एखादी तरी असावी म्हणून ही बैल ठेवलेला आहे आपण.
हा हा. आता सध्या ह्याचा वासराचा रिझल्ट कसा पडलाय काय?
ह्याचा वासराचा रिझल्ट अतिशय एक नंबर. म्हणजे गाई जरी देशी असली, गाईला मिक्स कॅटेगरी असली किंवा भोरी असली तर त्या गाईला सुद्धा काजळ फुल कॅटेगरीचं वासरू आणि जन्मलेलं वासरू महिन्याच्या वासरासारखं दांडग कुडीला मोठं दिसतंय.
काजळ्यामध्ये? हा हा
जरी बैल जरी कुडीला लहान वाटत असला तरी बी वासर बैलाची मोठी पडते.
हा
आणि आता तसं बघायला गेलं तर ह्या बैलाचं वय दुसऱ्यातलंच आहे, पण थोडासा मस्तकाला हलक्या लागल्यामुळे ह्यानं दात पटपट लावलेला आहे इथं.
हा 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 हा. काजळ्यामधली लाईन मधला वासरू म्हणला तुम्ही, बरोबर आहे?
हा,
आणि आई देखील लाईन मधली. मग हे ह्याची पैदास तिकडे त्या भागात ज्या ज्या भागात आणली त्या भागात आहे का?
I B line मध्ये कराड भागात ह्याची पैदास आहे की दुसऱ्यातली पैदास भरपूर आहे कराड भागात ह्याची.
हा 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 हा.
हा,
आता तुम्ही त्याबद्दल म्हणजे आता जी काही माहिती दिली ती अत्यंत चांगली दिली बरं का तुम्ही, आणि स्पष्ट तुम्हाला जे काय विचारलं ते सांगितलं तुम्ही. आता सध्या आपल्या घरी काय काय खिलार म्हणजे खिलार किती आहेत आपल्या घरी?
माझ्याकडे खिलारमध्ये वारकी वासरं बी असतात आणि एक दोन गायी आहेत, बाकीचं पंढरपुरी म्हशीमध्ये आहेत.
हा
पंढरपुरी म्हशी आहेत, पंढरपुरी रेडा आहे माझ्याकडे.
हा हा.
हा,
वासरं म्हणजे कसे आहेत वासरं आता म्हणजे खाणीतली घेता का कसं?
वासरं सिद्धा सिद्ध खाणीचीच घेतो मी वासरं.
हा
सिद्धापूर खाणीचं एक वासरू आहे माझ्याकडे आणि सिद्धापूर खाणीचं वासरू आहे ते एक सात महिन्याचं आहे.
हा. किती महिन्याचं ते? ते व्हिडिओच्या माध्यमातून दाखवता का तुम्ही?
व्हिडिओच्या माध्यमातून नाही वासरू सोडत मी, का तर लहान वासरू व्हिडिओच्या माध्यमातून जर सोडली तर ती काय होतं, वासरू व्हायरल होऊन त्याची किंमत डाऊन करते.
हा हा
त्याच्यामुळे ती वासरू मी व्हिडिओच्या माध्यमातून आता दावत नाही, दुसऱ्या रंगात त्याचा व्हिडिओ मी सोडतो.
हा हा. आणि आता खिलार संगोपन बद्दल काय सांगाल?
खिलार संगोपन म्हणजे खिलार ही एक अशी वस्तू आहे की निसर्गाने म्हणा किंवा दैवी शक्ती म्हणा, एकमेव सूर्यनाडी असणारी खिलार वस्तू आहे ज्याला वशिंड असतं.
हा हा
खिलार जनावर एक का होईना दारात असावं, त्याचं कारण असं कॅन्सर असू, बीपी असू, शुगर असू, त्याच्या वशिंडावरनं जर हात फिरवला तर ती सूर्यनाडी असल्यामुळे शरीरातलं सगळं वसून घेण्याची शक्ती एकमेव खिलार जनावरात आहे.
हा
त्याच्यामुळे खिलार जर संगोपन माणसाने एक का होईना दारात गाई असावी. आणि वाडवल्लाची म्हण आहे, खिलार गाईचं दूध म्हणजे वाघाचं दूध खाल्ल्यासारखं असतंय आणि माणूस तसा करंटमध्ये बी राहतो. आणि आपल्या आज्या पंजाचं वय बघायला गेलो तर शंभर ते एकशे दहा वर्षापर्यंत जगली. त्याचं कारण म्हणजे त्यांनी खिलार गाईचं दूध खाल्लेलं आहे.
त्याचं ह्याच्यामुळे खिलार जनावर हे माणसाच्या आयुष्यासाठी खूप चांगलं आहे.
आता जी काही नवीन नाद करते त्यांना काय सांगाल?
नवीन नाद करणाऱ्या पिढीला दहा गायी जर युवा पिढीनं दहा गायी जर्श्या सांभाळल्या तर दावणीला दोन खिलार गायी सांभाळा, एवढंच सांगणं आहे माझं.
जे युवा पिढी. हा
का तर जर्शीचं दूध डेअरीला घालायला आणि घरातल्या पोरांना खाऊ घालायला खिलारचं दूध.
हा हा तर आता धन्यवाद बरं का. आणि
हे आमचे सहकारी मित्र लक्ष्मण महादेव गुंड राहणार येणकी, हे बी एक खिलार गोपालक आहेत. नंबर एक ची कालवड ह्यांच्यापाशी काजळीतली आहे.
एका गाईसाठी किती घेताय तुम्ही आता काय?
अकराशे रुपये घेतो मेटीनला एका गाईसाठी.
अकराशे रुपये का हो? काय काय
अकराशे रुपये का घेण्याचं कारण असं की माणूस दोन दोन तीन तीन हजार भाडं घालवून येतो आपल्यापर्यंत.
हा हा हा
मग माणूस जर दोन दोन तीन तीन हजार रुपये भाडं घालवून त्याचा टाइम वेस्ट करून जाग्यावरती येतो आणि त्या माणसाला जर आपण दोन आणि अडीच हजार रुपये घ्यायचं तर ती माझ्या बुद्धीला पटत नाही.
हा
ही नाद बी झाला पाहिजे, त्याच्या खुराकापुरते पैसे बी आपल्याला मिळलं बाद झालं. आपल्याला ते म्हणजे त्याचा धंदा मांडायला नाही, आपल्याला फक्त ही जी मरगळीला आलेला खिलार आहे ती उदयास आणायची, त्यासाठी त्याचा दर अकराशे रुपये ठेवला आहे.
म्हणजे गोरगरीब शेतकऱ्यांना.
हा, गोरगरीब शेतकऱ्यांसाठी बी फायदा व्हावा. कसं होतं आता डॉक्टरकडनं इन्सिमेशन भरून घेतात गोरगरीब दोन हजार म्हणल्यानंतर मग ती वासरू बी काडीमोल भावात विकलं जातंय, त्या शेतकऱ्याचा बी फायदा व्हावा आणि खरंच खिलार बाबा खिलार पासून मला फायदा होतोय ही गोरगरीब शेतकऱ्यांना बी कळावं, त्याच्यासाठी आपण अकराशे रुपये दर ठेवलेला आहे.
हा बरोबर. लांबून आलं तर काय?
लांबून आलं तरी बी तेवढंच.
लांबून आलं कोण कुठनं घेऊ ना.
हा, कोण कुठनं काय येणार, सातारपासून काय येतात तरी बी आपण तेवढंच घेतो.
धन्यवाद मालक, तुम्ही आपल्या चॅनलला इतका वेळ दिला त्याबद्दल त्याबद्दल मी तुमचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद. तुम्ही ही अचानक न सांगता, कल्पना न देता दुर्मिळ आमचं इनकीसारखं दुर्मिळ गाव तिथं तुम्ही आला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
हा
आणि तुम्ही ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून खिलारचा जो प्रसार करताय ही बघून खूप आनंद झाला मनाला. आणि तुमच्या चॅनलचे बी मनापासून धन्यवाद की तुम्ही वाड्या वस्तीवरलं खिलार आज उदयास आणताय, ह्याच्यासाठी तुम्हाला म्हणजे भावी वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा तुमच्या ह्या गोष्टीसाठी.
तर धन्यवाद मालक. तर कसे यायचं त्याबद्दल जरा सांगा जरा. कुठल्या मोहोळ मार्ग यायचं असेल तर?
माझ्याकडे येण्याचा रस्ता मोहोळ मार्गी जर आला तर मोहोळमधून सोहाळे, सोहाळ्यातून इनकी, आणि मंगळवेढ्यावरून जर आला तर मंगळवेढा सोलापूर रोडवरती इजगाव म्हणून गाव आहे, इजगाव मधून इजगाव ते वटवटे रोडला इनकीत यायचं. इनकीत आल्यानंतर ना इनकी ते वटवटे रोडनी गावातनं बाहेर आलं का डाव्या हाताला पहिलीच वस्ती आपली आहे.
हा हा
सोलापूर मंगळवेढा हायवे पासून एक साधारण तीन ते चार किलोमीटर येईल
हा म्हणजे गाव कोणतं आता?
येणकी गाव. येणकी इजगाव पासून इनकी म्हणून गाव येतंय तीन किलोमीटर, आणि तिथून एक आपली वस्ती दीड किलोमीटर आहे.
हा
गावातनं बाहेर वटवटे रोडला आलं का डाव्या हाताला आपलीच वस्ती.
धन्यवाद तुम्ही माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद. नाव अण्णासाहेब अरुण थिटे पाटील. माझा मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर नव्वद दीड हजार. अं, राहणार इनकी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. अं, इनकीमध्ये इनकी ते वटवटे रोडवरती गावातून बाहेर निघाल्यानंतर न डाव्या हाताची पहिलीच वस्ती आपली आहे.
मोबाईल नंबर अजून एकदा सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर नव्वद पंधरा डबल झिरो.
हा, अजून एकदा सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर नव्वद पंधरा डबल झिरो.
धन्यवाद.
धन्यवाद.